मटारचा सीझन अजूनही संपलेला नाही आहे. बाजारामध्ये अजूनही भरपूर प्रमाणात मटार मिळत आहेत. तर ही मटारची recipe तुम्ही नक्की बनवून बघा, अप्रतिम अशी होते. ज्यांना मटार खायला आवडत नाही त्यांना 100% ही recipe आवडेल. त्यासाठी इथे मी मटार सोलून घेतलेले आहेत. जवळपास 1 कप मटार मी इथे सोलून घेतलेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि पाणी न घालता असेच आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत या पद्धतीने. मटारचे वडे बनवतोय आज आपण, त्यामध्ये मैदा वापरला जातो, पण आज आपण गहू पीठ आणि बाकीची पीठं वापरून ही recipe बनवतोय. त्यामध्ये मी सुरुवातीला 2 चमचे गहू पीठ, पाव कप बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलंय. चवीपुरतं मीठ घातलंय, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, मिरची घालायची आहे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं कट करून यामध्ये घालायची आहेत आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. दही छान असं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये लागेल तेवढं अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एखाद मिनिट हे सगळं फेटून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर अगदी चिमटभर यामध्ये सोडा घालायचा आहे, खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा, आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी recipe ही बनवून तयार होते. एका बाजूला तेल मी गरम व्हायला ठेवलं आहे. मस्त असं एकदम व्यवस्थित हे मिश्रण तयार झालं आहे. आपण भजीचं पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे ठेवायचं आहे आपल्याला. आता याचे आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत या तेलामध्ये. तेल मीडियम गरम असलं पाहिजे. आता हे आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरती मस्त असे हे वडे तळून काढायचे आहेत. याला खूप छान असा कलर आलाय, वरून क्रिस्पी झालेत. तुम्हाला जरी आपल्या recipe आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. खूप मस्त असा कलर आला याला, छान क्रिस्पी झालेत हे वडे. मी आता काढून घेते. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे देखील वडे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये मी गहू पीठ आणि बेसन वापरले, त्याऐवजी फक्त मैदा तुम्ही यामध्ये वापरू शकता. अप्रतिम असे मैद्यामुळे हे वडे बनतात. तुम्ही देखील हे वडे बनवून बघा, 100% तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.